Pune Digital Media मध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार. तुम पुणे डिजिटलने आमची दखल घेतली आणि इथे आमची बाईट घेण्यासाठी आले, त्याबद्दल खूप धन्यवाद.
अच्छा, आपण
कारण एक सर्वसामान्यांचे विचार ऐकून घेण्यासाठी तुम्ही प्राधान्य देताय त्यांना, त्याबद्दल खरंच आभार.
अच्छा आपण पुणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक आपण आपल्या प्रभागामधून लढवत आहात, तर त्याविषयी आपला जनतेला काय अजेंडा आहेत, आपला आपण काय सेवा त्यांच्याविषयी करतायत आणि निवडणूक आपण लढवतात याचे खरे मूळ कारण काय, त्याविषयी Pune Digital Media ला आपण माहिती द्या.
हा, रस्ता, पाणी, ड्रेनेज हे तर कॉमन प्रॉब्लेम्स असतातच, ते तर सॉल्व्ह करायचेच आहेत. पण समाजात राहताना लहान मुलं, एक मीडियम मध्यम मुलांचा एक ग्रुप असतो तो, किंवा ज्येष्ठ, ह्या तिघांसाठी आपल्याला काम करायचंय. लहान मुलांसाठी संस्कार, तसंच तरुणांसाठी सबलीकरण आणि ज्येष्ठांच्या आरोग्यासाठी काही करता आलं तर नक्की प्रयत्न करायचे.
आपण प्रभाग क्रमांक कितीमधून उभा?
आम्ही प्रभाग क्रमांक तेवीस क गटातनं रविवार पेठ नानापेठ ह्या एरियातनं मी उभी आहे, अपक्ष म्हणून उभी आहे.
अच्छा, तर आपल्याला प्रेरणा कोणत्या माध्यमातून इलेक्शनला उभं राहण्यासाठी आपल्याला उभे झाली?
प्रेरणा म्हटलं तर माझे पती आज पस्तीस वर्ष बीजेपीचं काम करतात. मी त्यांचं काम एवढी वर्ष बघत आलेले आहे, त्यांचे कष्ट बघत आलेले आहे, त्यामुळे मला थोडी त्यांच्याबरोबर मीही समाजाशी कनेक्ट झाले, त्यांच्याशी कष्टात म्हणजे कामात मी थोडीफार सहभागी पण होऊ शकले. त्यामुळे मला वाटलं की ह्या वेळेला आपण ह्याच्यात येऊन, सत्तेत येऊन काहीतरी लोकांसाठी करावं, म्हणून मी या
काय नाव सरांचं?
जितेंद्र विठ्ठल दळवी.
जितेंद्र विठ्ठल दळवी.
विठ्ठल दळवी.
काय पदाधिकारी होते?
हा, बरीच पदं त्यांनी भोगली आहेत तशी. पण दरवेळेला आमचं आम्ही तिकिटासाठी हे करत होतो, पण दरवेळेला आम्हाला डावललं गेलं. त्यामुळे ह्या वेळेला निर्णय घेतला की पक्षाच्या जोरावर नाही, सत्तेच्या जोरावर नाही, तर जनतेच्या जोरावर ह्या वेळेला आम्ही निवडणूक लढवणार आहोत.
मग असा आपण जे आपले जे मिस्टर आहेत जितेंद्र दळवी यांचे, यांचं कार्य पाहून पक्षाने तिकीट का नाकारलं असं म्हणून?
थोडंसं आर्थिक बाजू, हा, आर्थिक बाजू आमची कमी पडली.
कारण काय त्याचं? आर्थिक म्हणजे कोणत्या पद्धतीने?
हा, तिकिटासाठी हा हा कार्यकर्ता नको हवे होता, त्यांना पैसा पाहिजे होता.
पक्षाला पैसा हवा होता का एक सामान्य जे लीडर लीडर कार्यकर्ता?
कार्यकर्त्याची पण गरज असते, पण कार्यकर्त्याला थांबवून पैशाला प्राधान्य देणं त्यावेळेला त्यांनी योग्य म्हटलं असेल, त्यामुळे आमचं तिकीट डावललं गेलं.
अच्छा, म्हणून आपल्या ज्या मिस्टरांनी जे जितेंद्र दळवी यांनी जे काम केले पक्षासाठी, भारतीय जनता पार्टीचे ते कट्टर कार्यकर्ते होते, मग त्या माध्यमातून त्यांनी तिकिटासाठी मागणी केली, मग त्यांच्या वतीनं तुम्हाला अपक्ष उमेदवार म्हणून आज उभं करण्यात आलं आहे. आपलं चिन्ह वगैरे त्याविषयी माहिती द्या.
माझं चिन्ह आहे मेणबत्ती.
अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारी. आपल्याला तर समाजात दिसतं केवढा हे चाललेलं गोंधळ चाललेला आहे. साधे इलेक्शनचं निवड उमेदवार निवडायचा तरी केवढा गोंधळ, प्र-, प्रत्येक प्रभागात पैशाचा खेळ चाललेला आहे. तर त्यासाठी थोडंसं, अ, लोकांची जागृती व्हावी, अंधारातून उजेडाकडे जावं यासाठी मी प्रयत्न करत आहे.
अच्छा
म्हणून मी अपक्ष म्हणून फॉर्म भरलेला आहे.
अच्छा यापुढे जनतेला आपलं काय अजेंडा आहे आपला? आपण काय मूलभूत सुविधा देऊ शकता?
हा, तेच मी सर्वसामान्यांसारखी साधारण महिला आहे, त्यांच्यासारखीच आहे. त्यांचे मूलभूत ज्या गरजा आहेत त्या मी जाणलेल्या आहेत, अनुभवल्या आहेत मी स्वतः, आणि त्याच्यावरच मी काम करणार आहे. कारण, अ, जनतेला फार मोठी अपेक्षा नसते. आपल्या रोजच्या व्यवहारात आपल्याला सोयी सुखी सुखसोयी या मिळाव्यात हीच अपेक्षा असते आणि सगळ्यांनी आनंदी राहावं यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
अच्छा, समाजामध्ये जे आता आपण पाहतोय समाजाला काही समाजकंटक आहेत जे त्रास देतात, याच्यावर आपण सरकारकडनं जेव्हा तुम्ही निवडून आलात तर त्याच्यावर काय प्रतिबंध करणार आहात?
हा, समाजकंटक आता पोलीस तर असतोच प्रभा-, ह्याच्या, अ, पब्लिकच्या मागे, पण तरीही, अ, काही गोष्टीत असं वेळेला होतं की स-, नगरसेवकांना मध्ये पडावं लागतं, दोन्ही बाजू समजून घ्यावे लागतात आणि त्यांचे प्रश्न सोडवावे लागतात. तसे समाजकंटक होताना, तयार होताना त्यांच्यावर जे संस्कार होतात ते होऊ नये म्हणून मी ला-, लहान मुलांवर संस्काराच्यासाठी काहीतरी प्रयत्न करणार आहे. लहानपणापासूनच आपला समाज चांगल्या प्रकारे उभा राहावा यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
महिलांसाठी
हा, महिलांसाठी तर पहिले त्यांचं आरोग्य महत्वाचं असतं, याकडे खूप दुर्लक्ष होतं. त्यांचं आरोग्य आणि, अ, एक स्थैर्य यावं त्यांच्या आयुष्यात, शांतपणा असावा ह्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. शिवाय त्यांची आर्थिक परिस्थितीही सुधारावी यासाठी आपण काही करता आलं तर नक्की करणार आहे.
काय प्रयत्न आहे तुमचा?
अ, आता, अ, एक प्रशिक्षण वर्ग एक हा भाग येतो त्यात की महिलांना, अ, इतर टेलरिंग असू दे, कुकिंग असू दे, इतर बरेच भाग आहेत त्यात प्रशिक्षण दिलं जातं. त्यानंतर महिला तिथेच थांबतात, बऱ्याच जण महिला पुढे जात नाहीत. मग त्यांना उभं राहण्यासाठी एकतर आर्थिक हा भर हा आर्थिक तरी मदत लागते किंवा इतर काही गोष्टी असतात आजूबाजूच्या, त्यांना पुरवण्याची मी जबाबदारी हे करणार आहे.
प्लॅटफॉर्म उभा केला पाहिजे. अच्छा, मायबाप जनतेला आपण येत्या पंधरा तारखेला पंधरा जानेवारीला इलेक्शन आहे, तर मायबाप जनतेला आपण काय आव्हान करू इच्छिता?
नमस्कार, मी संगीता जितेंद्र दळवी, प्रभाग क्रमांक तेवीस क गटातून नानापेठ ते रविवार पेठ ते नानापेठ या प्रभागातून उभी राहिलेली आहे. माझं निशाणी आहे मेणबत्ती. मी अपक्ष उभी राहिलेली आहे. तर अप-, पंधरा जानेवारीला मेणबत्तीच्या, अ, चिन्हासमोरील बटन दाबून मला बहुमताने विजयी करा ही मी सर्वांना विनंती करते. मी सत्तेसाठी नाही तर सेवेसाठी उभी राहिलेली आहे. मी तुमच्यातलीच एक आहे, तुमच्यातलीच एक समजून सामील व्हा आणि मला बहुमताने निवडून द्या.
धन्यवाद.
धन्यवाद.